दीन दुबळ्यांची सेवा करणे हे भगवंत आचार्य आनंद ऋषीजींचे स्वप्न होते. ते साकारण्याचे कार्य आनंद ऋषीजी हॉस्पिटलमध्ये होत आहे. येथे येणाऱ्या रुग्णांना औषधोपचारांसोबतच गुरुदेव आचार्य आनंद ऋषीजींचा आशीर्वाद देखील मिळतो, असे वर्षा उद्योग समूहाचे राजकुमार लुणिया म्हणाले. राष्ट्रसंत आचार्य श्री आनंद ऋषीजी महाराज साहेब यांच्या बत्तीसाव्या स्मृतिदिनानिमित्ताने आनंद ऋषीजी हॉस्पिटल येथे जनरल सर्जरी शिबिराचे उद्घाटन लुणिया यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आले, त्यावेळी ते बोलत होते. या प्रसंगी मॉर्निंग योगा ग्रुपचे सुभाष मुनोत, संजय वखारिया, दिलीप धोका, दिलीप गुगळे, सुनील मालू, जैन social फेडरेशनचे डॉक्टर आशिष भंडारी, प्रकाश छल्लाणी, प्रकाश मुनोत, महेंद्र कांक्रिया, शिबिराचे तज्ज्ञ doctor Pravin Munot, doctor Vivek Bhapkar, doctor Ram Pande आदी उपस्थित होते. आनंद ऋषीजी हॉस्पिटलमध्ये हार्ट सर्जरी, एन्जिओप्लास्टी, डोळ्यांचे ऑपरेशन मोठ्या प्रमाणात सवलतीच्या दरात केले जातात. याचा अनेक रुग्णांना फायदा होतो. आनंद ऋषीजी हॉस्पिटलमध्ये निस्वार्थ भावनेने आरोग्य सेवा दिली जात असल्याचे यावेळी बोलताना प्रकाश छल्लाणी यांनी नमूद केले.
फ्री होतात. तसेच हार्टच्या सर्जरी महिन्याला जवळजवळ साठ सात रोज, तसेच अँजिओप्लास्टी दीडशे होतात रोजच्या, आणि म्हणजे जवळजवळ आणि तसेच हार्टचं ऑपरेशन होतात आणि ते डोळ्याचे ऑपरेशन पण सत्तर होतात. बऱ्याच रुग्णांची सेवा इथे होत असते आणि निस्वार्थ भावनेने आणि आनंदश्रीच्या आशीर्वादाने इथं पेशंट येताना तो दुःखी असतो, जाताना हसून सुखी होऊन जातो. ही परमेश्वराची कृपा आहे. तसेच आजच्या शिबिरात जे रुग्ण आले आहेत त्यांचं पण मी स्वागत करतो. जय महावीर जय आनंद.
आपले सर्वांचे श्रद्धास्थान परमपूज्य राष्ट्रसंत आचार्य आनंद ऋषीजी महाराज साहेबांना कोटी कोटी वंदना. जैन social फेडरेशनचे मान्यवर विश्वस्त समस्त माननीय डॉक्टर व मॅनेजमेंट स्टाफ यांना सादर जय जिनेंद्र व नमस्ते. आज जैन social फेडरेशन द्वारा आयोजित सर्व रोग शिबिराचे उद्घाटन दीप प्रज्वलनाने होत आहे, ही अतिशय प्रसन्न गोष्ट आहे. आचार्य भगवंत पूज्य आनंद ऋषीजी महाराज साहेबांचे स्वप्न दीन दुबळ्यांची सेवा करणे हे होते. आनंद ऋषीजी हॉस्पिटल समाजसेवेचे कार्य पूर्ण भारतभर प्रसिद्ध आहे. गरिबांची, रुग्णांची सेवा हे एक महान तप आहे व ते निरंतर करणे याला जास्त महत्व आहे. इथं पेशंटला औषध उपचार बरोबरच गुरुदेवांचा आशीर्वाद सुद्धा मिळतो. जैन social फेडरेशनचे मानवतावादी कार्य उल्लेखनीय आहे. जैन social फेडरेशनच्या कार्यकर्त्यांनी आम्हा सर्व लुनिया परिवाराला आजच्या या शिबिराप्रित्यर्थ दीप प्रज्वलनाचा तसे हॉस्पिटलच्या सेवेचा लाभ दिला, याबद्दल आम्ही आपले ऋणी आहोत. जय महावीर, जय आनंद.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.